यामाहा म्हणजे क्वालिटी, स्टाईल आणि विश्वसनीयता. यामाहा म्हणजे एक पिढीजात परंपरा आणि वेगाने विकास करणाऱ्या कोल्हापूरकरांसाठी दक्षिण महाराष्ट्रातील पहिले ब्ल्यू स्क्वेअर सुसज्ज यामाहा शोरूम आणि अत्याधुनिक सर्व्हिसिंग सेंटर सादर करत आहे रेवहेड यामाहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये.
शहापूर खण येथील गौरी गणपती विसर्जन दरम्यान येथील नियोजन अभावी महापालिका प्रशासन व पोलीस प्रशासन अधिकारी व कर्मचाऱ्यांच्यात वाद होऊन एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला. यामध्ये महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी मध्यस्थी करत हा वाद मिटवला. आपण प्रशासकीय अधिकारी असून सामंजस्याने आपली भूमिका मांडा, पण वाद होऊ नये अशी ताकीद दिली. मात्र या घडल्या प्रकाराची विसर्जनासाठी जमलेल्या नागरिकांमध्ये चर्चा जोरदार रंगली होती. गुरुवारी घरगुती गणेश मूर्ती आणि गौरी विसर्जन करण्यात आले. यासाठी महापालिकेकडून शहापूर खण या ठिकाणी विसर्जनाचे नियोजन करण्यात आले होते. या ठिकाणी सकाळपासूनच घरगुती श्रीमूर्तींचे विसर्जन करण्यासाठी भाविकांची गर्दी होती. सकाळपासूनच महापालिका प्रशासनाकडून चोख व्यवस्था करण्यात आली होती. त्यामध्ये पोलीस प्रशासनाकडूनही चांगली साथ होती. गणेश मूर्ती विसर्जनाची जबाबदारी महापालिका प्रशासनाकडे तर बंदोबस्ताची जबाबदारी पोलीस प्रशासनाकडे होती. परंतु संध्याकाळनंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याने महापालिका प्रशासनाने सर्वच नागरिकांना एकदम सोडण्यास सुरुवात केली. यावेळी खण परिसरात कडेला पक्के बॅरिगेट लावलेले नसून नागरिकांना घाई गडबडीने का सोडले जात आहे यावरून महापालिका प्रशासन व पोलीस प्रशासन अधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये शाब्दिक सुरू झाला. त्यातूनच वाद सुरू झाला. महापालिका प्रशासनाकडून आम्ही योग्य ती खबरदारी घेत असल्याचे सांगण्यात येत होते, तर पोलीस सुद्धा आपल्या शब्दावर ठाम राहिल्याने वाद वाढत जाऊन त्याचे पर्यवसान एकमेकांच्या अंगावर धावून जाण्यापर्यंत गेले. अखेर आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी खणीच्या ठिकाणी भेट देत दोन्हीकडील अधिकारी व कर्मचाऱ्यांना समोपचाराने घेण्याचे आदेश देत सामंजस्य व समोपचाराने काम करावे असे सांगत वाद मिटविला.